नमस्कार मित्रमैत्रिणींनो, filmy Marathi K M डब्ल्यूमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. सत्तर ऐंशीच्या दशकात आपल्या अभिनयाच्या जादूने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या अभिनेत्री राखी गुलजार यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. दोन हजार तीनमध्ये पद्मश्रीसह तीन वेळा फिल्मफेअर आणि दोन वेळा राष्ट्रीय पुरस्कार पटकवणाऱ्या राखी गुलजार यांचा भारताच्या स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मुजुमदार परिवारात पश्चिम बंगालमधील नदिया जिल्ह्यातील राणाघाट येथे जन्म झाला. त्यांच्या वडिलांचा बंगाल प्रांतात म्हणजे आत्ताचा बांगलादेश चामड्याच्या बुटांचा व्यापार होता. परंतु फाळणीनंतर त्यांनी पश्चिम बंगालमध्ये व्यवसायाला सुरुवात केली. राखीचं प्राथमिक शिक्षण राणाघाट येथे गर्ल्स हायस्कूलमध्ये गेलं. त्यांचे मोठे भाऊ शिबरंजन मुजुमदार हे बंगाल चित्रपट निर्माते आहेत. राखीला चित्रपट उद्योगाची कोणतीही पारिवारिक पार्श्वभूमी नव्हती. त्यामुळे त्यांनी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की त्या अभिनेत्री होतील. पण नशीब माणसाला केव्हा, कुठे आणि कसं घेऊन जाईल याची शाश्वती नसते. बंगाली अभिनेत्री संध्या राय यांचं चित्रीकरण राखीच्या घराजवळच सुरू होतं. संध्या राय यांना मछली झोल खाण्याची खूप इच्छा झाल्याने चित्रपट निर्मात्याने राखीच्या परिवाराला त्यांच्या जेवणाची व्यवस्था करायला विनंती केली. संध्या राय यांनी त्यांच्याकडे जेवण केल्यानंतर त्यांचे राखी यांच्या घरी नेहमीप्रमाणे येणं जाणं सुरू झालं. याच नंतर राखी यांच्या चित्रपटसृष्टीतील गॉडमदर झाल्या. वडिलांचं निधन झालं आणि दोन्ही भाऊ नक्षलवादी मुव्हमेंटमध्ये असल्याने भूमिगत झाले. त्यामुळे राखी आपलं पुढचं शिक्षण पूर्ण करण्याकरता कलकत्ता येथे आपल्या मावशीच्या घरी आली. इथे त्यांचा संध्या राय यांच्याशी संपर्क सुरू होता. मावशीसोबत भांडण झाल्यानंतर राखी संध्या राय यांच्याकडे राहायला गेल्या आणि त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी संध्या यांनी स्वीकारली. शिक्षण पूर्ण होताच पंधराव्या वर्षी राखी यांचा विवाह अजय विश्वास यांच्यासोबत झाला, जे मुंबई येथे फिल्मालय मासिकात पत्रकार म्हणून काम करत होते. पतीसोबत मुंबईला राहायला आल्यानंतर काही दिवसातच अजय विश्वास यांच्या व्यसनांमुळे हा विवाह संपुष्टात आला. एके दिवशी पती अजय यांनी राखी यांना घराबाहेर काढलं. त्यावेळी राखी यांनी त्यांच्या परिचित चांद उस्मानी यांच्या घरी आश्रय घेतला. चांद उस्मानी यांचे पती मुकुल दत्त प्रथितयश लेखक होते. या दरम्यान संध्या राय यांच्या ओळखीने एकोणीसशे सदुसष्टमध्ये यांनी बंगाल चित्रपट वधूवरणमध्ये भूमिका साकारली. ते पाहून एके दिवशी राखी यांना फिल्म निर्माता सत्येन बोस यांनी बोलावलं. राजश्री प्रोडक्शनच्या चित्रपटात एक छोटा रोल करण्यास सांगितलं. आई व आपला चरितार्थ चालवण्याकरता त्यांनी होकार दिला. ताराचंद बडजात्या यांच्या जीवनमृत्यू या चित्रपटात राखी यांना विधवा स्त्रीचा एक छोटासा रोल मिळाला होता. चित्रपट उद्योगाशी संबंधित नातेवाईक आणि परिचितांनी पहिल्याच चित्रपटात विधवेची भूमिका करण्यास विरोध केला. त्यांच्या दृष्टीने चित्रपटसृष्टीच्या पदार्पणातच विधवेची भूमिका करणं आत्मघाती ठरू शकतो असा होतो. पण राखी यांनी ही भूमिका केली आणि आपल्या अभिनयाने सिद्ध केलं की त्या एक उत्कृष्ट अभिनेत्री होऊ शकतात.
यानंतर त्यांना अजंता आर्ट्स म्हणजे सुनील दत्त यांच्या रेश्मा और शेरा या चित्रपटात राजस्थानी युवतीची छोटीशी भूमिका मिळाली. यातही पुन्हा परिवारातील संघर्षात पती मेल्याने विधवा झालेल्या स्त्रीची भूमिका त्यांच्या वाट्याला आली. पण राखी यांनी कधीही भूमिका छोटी किंवा मोठी असा विचार केला नाही. नेहमी भूमिका किती प्रभावी आहे याचाच विचार त्यांनी केला. रेश्मा आणि शेरा एकोणीसशे बहात्तरमध्ये प्रदर्शित झाला होता. अजब योगायोगाने एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये राखी यांचा गुलजार यांच्यासोबत विवाह झाला. विवाह करताना गुलजार यांनी अट घातली होती की लग्नानंतर चित्रपटात काम करायचं नाही. लग्नाआधी राखी यांनी यश चोपडा यांच्या दाग या चित्रपटात शर्मिला टागोर यांच्यासोबत भूमिका केली होती. यातील प्रत्येक प्रसंगात त्या शर्मिला यांच्यापेक्षा वरचढ दिसत होत्या. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये शर्मीली या चित्रपटात त्यांना पहिल्यांदा हिंदी चित्रपटसृष्टीत डबल रोल करण्याची संधी मिळाली. त्यात त्यांनी शशी कपूर व धर्मेंद्र यांच्यासोबत अभिनय केला. याच दरम्यान आलेल्या लाल पत्थर, पारस या चित्रपटांच्या यशाने राखी यांचं नाव अग्रगण्य नायिकांमध्ये घेतलं जाऊ लागलं. एकोणीसशे बहात्तरमध्ये जानवर और इंसान या चित्रपटात शशी कपूर यांच्यासोबत काम केलं. याच दरम्यान त्यांची मुलगी मेघनाचा जन्म झाला. तीन वर्ष राखी चित्रपटसृष्टीपासून बाजूला होत्या. पण नंतर आलेल्या कभी कभी या चित्रपटाची संधी त्यांनी स्वीकारली आणि गुलजार यांचं घर सोडलं. त्यांनी घटस्फोट घेतला नाही. राखी यांनी आपल्या कारकिर्दीत पंच्याण्णव चित्रपटांमधून भूमिका साकारल्या. त्यापैकी सर्वाधिक दहा चित्रपट शशी कपूर यांच्यासोबत होते. शर्मीली, जानवर और इंसान, कभी कभी, दूसरा आदमी, तृष्णा, बसेरा, पिघलता आसमान, बंधन कच्चे धागों का, जमीन आसमान यातील चार चित्रपट अयशस्वी ठरले, पण उर्वरित सहा चित्रपट सुपरहिट झाले. अभिनेत्री म्हणून शेवटचा चित्रपट पिघलता आसमां त्यांनी शशी कपूर यांच्यासोबत केला होता. त्यानंतर त्यांनी देव आनंद यांच्यासोबत हीरा पन्ना, बनारसी बाबू, जोशिला, लूटमार या चित्रपटांमध्ये काम केलं. हिंदी चित्रपटसृष्टीत अभिनेत्री म्हणून कारकीर्द वयामुळे जवळपास संपुष्टात आली. याचाच फटका राखी यांनाही बसला, जेव्हा त्यांना आंचल या चित्रपटात राजेश खन्ना यांच्या वहिनीची चरित्र भूमिका करण्यास सांगण्यात आलं. अर्थातच नेहमी चॅलेंज स्वीकारणाऱ्या राखी यांनी ही भूमिका देखील स्वीकारली आणि हा चित्रपट देखील सुपरहिट ठरला. अमिताभसोबत त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्या. बरसात की एक रातमध्ये ती त्यांची प्रेयसी तर कसमे वादेमध्ये पत्नी झाली, पण शक्तीमध्ये त्याची आई देखील तिनं साकारली. त्रिशूल, काला पत्थर, लावारिस, मुकद्दर का सिकंदर, शान, जुर्माना, बेमिसाल अशा अनेक चित्रपटांमधून अमिताभ राखी विविध नात्यांनी प्रेक्षकांसमोर आले. कभी कभी चित्रपटातही ते दोघं होते. त्यात ती अमिताभची प्रेयसी असली तरी पुढं कहाणी ऐसा मोड लेती है की ती शशी कपूरची पत्नी होते.
एकोणीसशे ऐंशीपासून एकोणीसशे नव्वद या काळात राखी यांनी विधवा आईच्या भूमिका करण्यास सुरुवात केली. त्याची सुरुवात एकोणीसशे एकोणनव्वदमधील राम लखन या चित्रपटाने झाली. यातील त्यांच्या भूमिकेचा केवळ अभिनयच नाही तर संवाद देखील प्रेक्षकांना भावले. त्यानंतर त्यांनी अनाडी, बाजीगर, खलनायक, करण अर्जुन, बॉर्डर, एक रिश्ता the bond of love या चित्रपटात आईची भूमिका केली. राखी यांचा चित्रपट चित्रपटसृष्टीत अखेरचा चित्रपट शुभमुहूर्त हा ठरला. या चित्रपटासाठी त्यांना सहाय्यक अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. राखी यांनी इतर अभिनेत्रीसारखे भूमिकेकरता कधीही अंगप्रदर्शन किंवा नृत्य याचा आधार घेतला नाही. पण त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येक भूमिका केवळ त्याच करू शकतील इतक्या प्रभावीपणे उभ्या केल्या. त्यांना आजवर एकोणीसशे त्र्याहत्तरमधील दाग या चित्रपटासाठी सहाय्यक अभिनेत्रीचा फिल्मफेअर, एकोणीसशे शहात्तरमधील तपस्या तर एकोणीसशे एकोणनव्वदमधील राम लखन या चित्रपटासाठी सर्वश्रेष्ठ अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. चमचमत्या दुनियेतील घाऱ्या डोळ्यांची मांजर म्हणजे राखी. राखी ही एक समंजस आणि हुशार अभिनेत्री. त्या त्या कॅरेक्टरचं सूक्ष्म पदर लक्षात घेऊन अभिनय करण्याची कला तिला अवगत आहे. राखीच्या आवाजाची आणि संवादफेकीची किंवा मेरे करण अर्जुन आएंगे याची खूप टिंगल होते. वेगवेगळ्या शोजमध्ये उपरोधही केला जातो. पण ती एक गंमत असते. त्यापलीकडे पाहिलं तर राखीने जेवढे गंभीरपणे आपले करिअर घ्यायला पाहिजे होतं तेवढं घेतलं नाही. तिची क्षमता असूनही आणि तिला कसदार भूमिकाही तुलनेने कमीच मिळाल्या. राखी आणि गुलजार यांचं लग्न झालं, पण ते लवकरच एकमेकांपासून दूर झाले. गुलजार यांची साथ मिळाली असती तर तिची जीवनाबद्दलची एकूण समज अधिकच वाढली असती. त्याचं प्रतिबिंब तिच्या अभिनयात अधिक प्रभावीपणे पडलं असतं. त्यांनी घटस्फोट घेतला नाही, परंतु आपल्या नात्याबद्दल सार्वजनिकरित्या बोलण्याचे दोघांनीही टाळलं. ज्या काळात गॉसिप मॅगझिन्स निघत त्या काळात या दोघांबद्दल इतर अनेकांबद्दल वाटेल ते छापून येत असे. त्यात खऱ्यापेक्षा खोटं भरपूर असायचं. राखी आणि गुलजार यांच्यासारखी त्यांची मुलगी मेघनाही अतिशय प्रतिभाशाली आहे. राखीचं वैशिष्ट्य म्हणजे ती कधीही थिल्लर वा उथळ वाटली नाही. तिचा आणि राकेश रोशनचा अगदी सुरुवातीचा आखो आखो में हा चित्रपट. परंतु जीवन मृत्यू या चित्रपटाने राखीला खरं नाव मिळवून दिलं. हा चित्रपट अनेक आठवडे चालला. चित्रपटसृष्टीतील सुनील दत्त आणि शशी कपूर हे राखीचे जवळचे सन्मित्र होते. राखी आणि शशी कपूर यांचा शर्मीली खूप गाजला. त्यात राखीचा डबल रोल होता. त्यात तिने उत्कृष्ट अभिनय साकारला होता. जीवन मृत्यूबद्दलची एक ऐकलेली आठवण टाइम्स ऑफ इंडियाच्या इमारतीत या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. एका सीनमध्ये राखीला नीट काम करता येत नव्हतं. त्यावेळी दिग्दर्शक सत्येन बोस यांनी तिला मुस्काटात मारली. तिने त्यांना उलटी ठेवून दिली की नाही याची कल्पना नाही. परंतु विजय आनंदच्या ब्लॅकमेल या चित्रपटात पतीच्या नकळत काही गोष्टी कराव्या लागल्यामुळे मनाची होणारी घालमेल राखीने अतिशय बारकाईने व्यक्त केली होती.
एकोणीसशे सत्तर ते चौऱ्याहत्तरच्या काळात आशा पारेखनंतर सर्वाधिक मानधन घेणारी नटी म्हणजे राखी. एकोणीसशे ब्याऐंशी या काळात देखील मानधनाबाबत तिचा हाच क्रम होता. राजेशबरोबर शहजादा, दाग आणि आंचल हे तीन चित्रपट तिने केले आणि त्यापैकी पहिले दोन खूप चालले. राजेश खन्नाने आपल्या संपूर्ण कारकिर्दीत चांगल्या चित्रपटांमध्ये काम केलं आणि अमिताभ बच्चनने मात्र गुन्हेगारीपटांना आणि हिंसेला प्रतिष्ठा मिळवून दिली, असं वक्तव्य राखीनं जाहीरपणे केलं. अंग्री यंगमॅन चित्रपटात अमिताभ बच्चन यशस्वी ठरला आणि एकोणीसशे पंच्याहत्तर ते चौऱ्याऐंशी हा काळ होता. दोन हजार दोननंतर अमिताभ खऱ्या अर्थाने अष्टपैलू अभिनेता बनला, अशी स्पष्टोक्ती तिने केली होती. परखडपणे आपलं मत व्यक्त करण्याबद्दल राखी प्रसिद्ध होती. नाहीतर बहुतेक नायिका या त्या त्या काळातील नायकांची चापलुसीच करत असतात. ट्वेंटी सेव्हन डाऊन, तपस्या, श्रद्धांजली, परोमा वगैरे राखीचे उल्लेखनीय चित्रपट. शशी कपूर आणि राजेश खन्ना हे तिचे लाडके सहकलाकार आणि ज्येष्ठ कलाकारांमध्ये देवानंद, अशोक कुमार आणि प्राण यांच्याशी राखीचे चांगले जमायचे. बेमिसाल व जुर्माना या चित्रपटात राखीने अमिताभबरोबर अनेक प्रसंग अत्यंत उत्कट केले आहेत. राजेश खन्ना हा सर्वोत्कृष्ट अभिनेता असून त्याने आपले अष्टपैलुत्व सिद्ध केलं आहे, असं राखीचं मत होतं. राजेश खन्नापुढे कोणीही नाही, असं तिचं मत होतं. अर्थात ते पटणे फार कठीण आहे. शशी कपूर आणि संजीव कुमार हे देखील चांगले अभिनयपटू होते, असं तिचं मत होतं. आंचलमध्ये राखीचा रोल वेगळा होता. आंचलमध्ये दीर असलेल्या राजेश खन्नाशी अफेअर असल्याचा आरोप झालेल्या स्त्रीची भूमिका राखीने केली होती. अनेक नट्या अशा व्यक्तिरेखा साकारण्याचं धाडस करत नाहीत, पण राखीने हे धाडस केलं. कभी कभी, मुकद्दर का सिकंदर, कसमे वादे, त्रिशूल, काला पत्थर हे अमिताभ बच्चनसमवेत राखीचे सिनेमे सुपरहिट ठरले होते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली राखीने मम्मी नावाची टीव्ही सिरियल साईन केली, परंतु आजारी पडल्यानंतर ती त्यातून बाहेर पडली. राखीचा धाकटा भाऊ शंकर मुजुमदार याने मिथुनला घेऊन जिंदगानी नावाचा चित्रपट काढला होता. ब्लॅकमेल या चित्रपटाच्या वेळी राखी गरोदर होती. या चित्रपटानंतर तिने ब्रेक घेतला आणि एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर तिने सिनेमात काम करणं पुन्हा सुरू केलं. तोपर्यंत ती गुलजारपासून वेगळी झाली होती. शशी कपूर वक्तशीर होता आणि तू जर शूटिंगला वेळेवर आली नाहीस तर तुझी बॅग भरून तुला मी बंगालमध्ये परत पाठवून देईल, असं तो तिला गमतीनं धमकावत असे. त्यामुळे शूटिंगला इतरांच्या अगोदरच राखी येऊन बसायची, असा किस्सा तिने एकदा सांगितला होता. शाहरुख खानच्या बादशाह चित्रपटात राखीने मुख्यमंत्री गायत्रीची भूमिका अत्यंत प्रगल्भ पद्धतीने साकारलेली आहे. तिच्या दुष्ट पतीच्या भूमिकेत सचिन खेडेकर आहे. स्त्रियांनी अमुक पद्धतीनेच वागायला पाहिजे हे राखीला मान्य नव्हतं आणि नाही. फेमिनिझमच्या आधुनिक व्याख्येत वा कोणत्याही चौकटीत बसण्याची राखीची इच्छा नाही. आशापूर्णादेवी ही तिची आवडती लेखिका असल्यामुळे तिच्या कथेवर तपस्या चित्रपटात काम करण्याची तयारी राखीने दर्शवली. एकोणीसशे सदुसष्ट साली मधुभरण चित्रपटातून राखीने आपली कारकीर्द सुरू केली. राखीचं आडनाव मुजुमदार.
राखीने पु ल देशपांडे यांच्याकडून खारमधील सरोजिनी रोडवरील मुक्तांगण हा बंगला विकत घेतला आणि तिथे ती राहत होती. त्यानंतर तिने तो बंगला विकला आणि तिथून जवळच एका इमारतीत राहायला गेली. सध्या ती पनवेलमध्ये वास्तव्य करते. आपली डिग्निटी आणि ग्रेस तिने जपलेली आहे. पनवेलमध्ये आपल्या मळ्यात भाज्यांची लागवड करणे, प्राण्यांची निगा राखणे आणि पुस्तक वाचन करणे यात राखी आपला वेळ व्यतीत करत असते. ती प्रसिद्धीमुक्त आनंदी जीवन जगत आहे. राखीला पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. शतायुषी होवो हीच सदिच्छा.